मीलन. लेखक गंगाधर गाडगीळ. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. बाभुळवाडी स्टेशन जवळ आलं. वसंताने आतुरतेनं खिडकीबाहेर डोकावून पाहिलं. त्याला आठवलं की गेल्या वेळेला तो असाच डोकावला होता तेव्हा त्याची आई त्याला चांगली ओरडली होती आणि त्याला हसू आलं. आता आई त्याला असं ओरडेल हे शक्यच नव्हतं. मोठा झाला होता ना तो, चांगला पंधरा वर्षांचा. दूर गर्द हिरव्या झाडीतून तांबडी कौलारं डोकावत होती आणि बाभुळवाडी गाव डोंगराच्या कुशीत कसं अगदी बिलगून बसलं होतं. गेल्या खेपेला सुद्धा त्याला नेमकी हीच कल्पना सुचली होती आणि चार पाच वर्षे झाली तरी ही आठवण आपल्या मनात इतकी ताजी कशी ह्याचं त्याला आश्चर्य वाटलं. गाडी स्टेशनला येऊन थबकली आणि वसंतानं पाच वर्षांपूर्वी पाहिलं होतं तसंच अजून ते स्टेशन होतं. ते म्हातारं चिंचेचं झाड अजून तसंच प्लॅटफॉर्मच्या कडेला उभं होतं. त्याच्या भोवती भिरभिरणारे कावळे आणि पलीकडे घोंघावणारे टांगेवाले ह्यात जणू कोण आवाज कमी करतो अशी अहमहमिका लागली होती. आणि पान देताना चुन्याचं भांडं खडखडणाऱ्या त्या पानपट्टीवाल्याचं दुकान अजून तसंच झोकदार आणि चकचकीत दिसत होतं. ते ओळखीचे दृश्य पाहून वसंताचं मन उल्लसित झालं. कोटाच्या खिशात हात घालून त्यानं मौजेनं पानपट्टीवाल्याच्या आरशात डोकावून पाहिलं आणि चार वर्षात आपण चांगलेच उंच झालो आहोत ह्याची त्याला एकदम जाणीव झाली. त्याचं लहानपणाचं बाळसं जाऊन तो आता कृश झाला होता आणि त्याच्या हनुवटीवर दिसू लागलेले ते छोटे छोटे केस, ते कात्रीने कापावे असं जेव्हा त्याला एका मित्रानं सांगितलं तेव्हा तो दचकला होता. आणि मग त्याला वाटलं की गोड हसऱ्या डोळ्यांची, शुभ्र झगा घालून परीसारखी दिसणारी आपली मैत्रीण उषा, ती सुद्धा अशीच बदलली असेल का? त्याच्या मनाने एकदम निर्णय दिला, छे, तिनं मुळीच बदलता कामा नये. फार काय, आपण सुद्धा परत लहान व्हावं अशी वेडी कल्पना त्याच्या मनात डोकावून गेली. इतका तो त्या लहानपणाच्या आठवणींना जपत होता. आणि टांग्यात बसल्यावर गत आठवणींची जिवंत चित्र त्याच्या मनात उभी राहिली. मावशीच्या घराशेजारील छोट्या पटांगणात मुलांच्या घोळक्यात तो उभा होता आणि लठ्ठ गोरटेला बाळ त्यांना सांगत होता, इंग्लंडमधली मुलं सुद्धा विमानं चालवतात. सगळ्या मुलांनी मान तुकवली, पण वसंत म्हणाला, साप खोटं, आपल्यासारखीच असतात ती मुलं. बाळाला राग आला आणि तो म्हणाला, हां, जसं काही इंग्लंड पाहिलंच आहे ह्यानं. मुलं हसणार होती, पण वसंत म्हणाला, वा, म्हणजे मग भूगोलाच्या मास्तरांना जगच हिंडायला हवं. आणि बोलून जेव्हा भागेना तेव्हा बाळने वसंताला पाठीमागून हळूच टपली मारली. वसंत चिडून म्हणाला, सांभाळून हा, आपल्या ताकदीच्या घमेंडीत राहू नकोस.
तेवढ्यात बाळ त्याला ढकलून म्हणाला, काय करशील रे माझं? आणि वसंताने एकदम त्याच्या छातीत असा गुद्दा मारला की तो कोलमडला. नंतर मात्र बाळनं वसंताला चांगलंच चोपून काढलं. काही झालं तरी तो तीन एक वर्षांनी मोठा होता. पण दमून गेला तरी वसंता शेवटपर्यंत त्याच चिकाटीने प्रतिकार करत होता. तेवढ्यात बाळचे वडील घरी आले आणि त्यांच्या हाकेसरशी सर्व मुलांची पांगापांग झाली. दुसऱ्या दिवशी त्या मैदानात मुलांनी क्रिकेटचा खेळ चालवला होता. तिथं सुद्धा बाळाचीच दादागिरी चालली होती. आणि मावशीच्या शशीची बॅट नसती तर वसंताचा त्या खेळात शिरकावच झाला नसता. तरी बाळ त्याला डिवचत होता आणि अधूनमधून लहान सहान दगड त्याच्या अंगावर येऊन पडत होते. त्या छोट्या पटांगणाच्या एका कोपऱ्यात उषा आपल्या दोन तीन मैत्रिणींना घेऊन ठिकरीचा खेळ खेळत होती. बाळ उगीचच त्यांना गुरकावून म्हणाला, ए चला चालत्या व्हा इथून. उषा त्याच्यासमोर उभी राहून आपली टपोरे डोळे त्याच्यावर रोखीत म्हणाली, तू कोण आलास मोठा सांगणारा, तुम्ही जा इथून. त्यानंतर बाळने त्या मुलींचे चौक पुसून टाकले आणि त्यांना असं घाबरवलं की त्या बिचाऱ्या निघून गेल्या. पण उषा मात्र तिथं तशीच चिकाटीने उभी होती. बाळनं तिला ढकललं आणि तिच्या पायाला खरचटलं तरी ती तशीच डबडबलेल्या डोळ्यांनी एका पायरीवर बसून राहिली. वसंताला वाटलं की बाळनं त्या मुलीशी इतक्या निर्दयपणे वागायला नको होतं. पण इतक्यात आधीचा गडी आऊट झाला आणि वसंताची बॅटिंगची पाळी आली आणि त्याला खेळायला आलेला पाहून बाळ मोठ्या प्रौढीने स्वतः बॉलिंग टाकायला निघाला आणि जराशा बेसावध असलेल्या वसंताचा पहिल्याच बॉलला कॅच उडाला. बाळाचं तोंड अतिशय फुललं, पण तितक्यात वामनने कॅच सोडला आणि वसंताने जागच्या जागेवर उडी मारली. बाळ चिडून म्हणाला, अरे पुढच्या बॉलला घेईन. पण तो पुढचा बॉल संध्याकाळपर्यंत पडलाच नाही. वसंताने असे सुंदर फटके मारले की बॉल एकदा कौलांवर आणि एकदा थेट बनुताईंच्या स्वयंपाकघरात गेला होता. आणि बिचाऱ्या बाळाची टीम संध्याकाळ झाली तरी इनिंग मिळाली नाही म्हणून हिरमुसली होऊन जेवायला गेली. आणि आनंदाने घरी जात असताना मध्येच वसंताला अडवून उषा म्हणाली, छान खोड मोडलीस त्याची. वसंत तिच्याकडे आश्चर्याने पाहत म्हणाला, काय ग नाव तुझं? वाऱ्याबरोबर उडणारे आपले केस सावरत ती म्हणाली, उषा. आणि का कोण जाणे दोघंही एकमेकांकडे पाहून मजेत हसली. आणि मग उड्या मारीत घरी जाताना जेव्हा वसंताने मागे वळून पाहिलं तेव्हा उषा देखील त्याच्याकडे वळून पाहत होती. मग रात्री तो झोपला तेव्हा त्याला स्वप्न पडलं की दोन चिमुकल्या पाखरांसारखे आपण आणि उषा समोरच्या अगस्त्याच्या झाडावर बसलो आहोत आणि बाळ आपल्या अंगावर दगड मारतो आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी शेकोटीच्या भोवती जेव्हा तो गुडघ्याभोवती हात आवळून बसला होता तेव्हा उषा तिकडून उड्या मारत आली आणि त्याच्या शेजारी बसली. वसंता शेकोटीच्या उबीने खुशीत येऊन म्हणाला, मला वाटतं की नेहमी अशीच पहाट असावी आणि शेकोटीजवळ सारखं बसून राहावं आणि आईनं आंघोळीला मुलीसुद्धा बोलवू नये. आणि उषा त्याच्याकडे बघत म्हणाली, मला सुद्धा. वसंताने समाधानाने तिच्याकडे बघितलं आणि आपल्या मनातले नाजूक विचार हिला कळू शकतात ह्या जाणीवेने त्याला तिच्याविषयी एक विशिष्ट मृदू भाव वाटू लागला. त्यानंतरचे पंधरा दिवस पाखरासारखे भुर्रदिशी उडून गेले. मुलांच्या बरोबर खेळून उरलेला वेळ वसंता बहुधा उषेबरोबरच घालवत असे आणि तेवढ्या दिवसात तिने त्याला त्यांच्या बागेतील पोपटाची पिल्लं दाखवली होती. आपण जमवलेला सुंदर चित्रांचा अल्बम दाखवला होता आणि कोणाला सांगू नको हं असं बजावून त्याला आपल्या जवळची एक सुंदर डायरी सुद्धा दिली होती. तो असा त्या पूर्वीच्या आठवणींच्या तंद्रीत असताना टांगा मावशीच्या घरासमोर येऊन उभा राहिला. पण ते घर त्याला चटकन ओळखलं नाही इतका त्या आसपासच्या जगामध्ये फरक झाला होता. मग त्यानं उषेच्या घराकडे पाहिलं. तो उषा तिथं दिसली नाही, पण एक पातळ नेसलेली तरुण मुलगी दारात उभी होती आणि त्यांचा टांगा तिथं उभा राहिला तशी ती घरात निघून गेली. वसंताच्या मनात अधीरा विचार आला, उषा कुठं असेल बरं? आणि मावशीच्या घरात जाऊन कपडे काढत असताना त्याच्या एकदम ध्यानात आलं, ती तरुण मुलगी म्हणजेच उषा. आणि क्षणभर त्याच्या हृदयाचे स्पंदन थांबल्यासारखे झाले. त्याच्या मनातले सगळे गोड विचार एकदम थिजले. छे, ही ती उषा नव्हती. हिच्याशी आपण मनमोकळेपणाने बोलणार तरी कसं? आणि मग मावशीच्या शशीशी उत्साहाने गप्पा मारणं त्याला अशक्य झालं. संध्याकाळी उषा मावशीकडे आली. वसंताने तिच्याकडे निरखून पाहिलं. ओहो, ती आता चांगली मोठी बाईच झाली होती की. पोरकट उषेचा अंश सुद्धा तिच्यात उरला नव्हता. ती घरात जाऊन मावशीजवळ एखाद्या मोठ्या बाईसारखी बसली. मोठ्या बायकांच्या बोलण्यात येतात त्याच विषयांवरती ती बोलत होती. आणि मग सर्वात आश्चर्य म्हणजे वसंताची आई उषेला म्हणाली, काय उषाताई, अण्णा आता छानदार नवरा शोधत असतील तुम्हाला. त्यावर ती लाजून हसली आणि म्हणाली, इश्श. वसंताला कळेना की अशी काय जादूची कांडी ह्या उषेवरून फिरली आहे की हिला सर्वांनी मोठी बाई समजावं. कसल्या तरी जिज्ञासेने तो उठला आणि त्यानं आरशात पाहिलं. छे, त्याला कोणीच मोठं म्हटलं नसतं.
आणि ह्या सर्व संभाषणात उषेने वसंताचा उल्लेख सुद्धा केला नाही ह्याचा त्याला मोठा राग आला. त्याला वाटलं, आपली आई म्हणते तेच खरं, आपल्याला अतिविचार करायची सवयच आहे आणि आपले हे सर्व विचार मूर्खपणाचे आहेत. उषा आपल्याला विसरून सुद्धा गेली आहे. आणि मग बाहेर जाऊन तो शशीशी गप्पा मारत बसला. ते दोघे पायरीवर बसले असताना एक उंच लठ्ठ गोरटेला मुलगा आला. त्याने आपल्या केसांचा सुंदर भांग काढला होता आणि त्याची चालायची पद्धत त्यांच्या चाळीतल्या त्या रुबाबदार तरुणासारखी होती. शशीच्या शेजारी बसून तो बोलू लागला तेव्हा इतका वेळ वाटणारी शंका खरी ठरली. तो बाळच होता. आणि वसंताच्या पाठीवर हात मारून जेव्हा त्याने त्याची चौकशी केली तेव्हा वसंताला वाटलं की आपल्याहून हा फार मोठा आहे. पण त्याचे बोलायचे विषय मात्र विचित्रच होते. आपले ते नवे मास्तर कुठल्या पोरीला बरोबर घेऊन हिंडतात, गावाबाहेर वडाच्या झाडाखाली त्यांनी काय केलं, पलीकडच्या घरातली ती सुंदरबाई आपल्या नवऱ्याचा डोळा चुकवून काय करते, त्यांच्या वाड्याच्या मालकाच्या तरुण मुलीला त्यानं कसं खुश केलं होतं आणि ती त्याच्याबरोबर कशी फिरायला येणार होती, इत्यादी गोष्टी त्यानं शशीला अगदी खुलवून सांगितल्या. वसंताला त्या गोष्टी ऐकून काहीतरी विचित्र वाटलं. नंतर त्याच्या मनाला विशिष्ट चोरट्या गुदगुल्याही होऊ लागल्या आणि शेवटी त्याला त्या गोष्टींची शिसारी आली तरी त्या गोष्टी ऐकण्याचा मोह त्याला सोडवेना. तेवढ्यात उषा घरातून बाहेर आली आणि बाळने आपलं बोलणं एकदम थांबवलं. मग उषा पायऱ्या उतरून जाऊ लागली तशी तो हसून म्हणाला, ए उषा, तुझा रुमाल पडला बघ. उषा एकदम मागे बघून म्हणाली, कुठे रे? बाळ नुसता मिश्किलपणाने हसला. अगं तुझ्या मैत्रिणीचा निरोप सांगायचा आहे. तिनं तुला आपल्या घरी बोलावलंय उद्या दुपारी, चोरटी चुंबन हे पुस्तक घेऊन. उषेने त्याच्याकडे मोठे डोळे करून म्हटलं, चल चावट आहेस तू. आणि मग तिच्या ओठांमधून अस्फुट हास्य निसटलं असं वसंताला वाटलं. नंतर तिनं वसंताकडे पाहिलं. तिला काहीतरी बोलायचं होतं, पण बावरून गेलेल्या वसंताच्या चेहऱ्यावर अगदीच अनोळखी भाव तिला दिसला. त्यामुळे तिचं बोलणं तोंडातच विरलं आणि त्याच्याकडे बघून हसावं की हसू नये ह्या गोंधळातच ती तिथून निघून गेली. बाळने हसून शशीला डिवचलं आणि तो म्हणाला, कशी गंमत केली. नंतर वसंताकडे बघून तो म्हणाला, अरे बावळटा, तिला तुझ्यापाशी बोलायचं होतं. इतकी सुंदर पोरगी बोलायला आली तर असं अजगरासारखं स्वस्थ का बसायचं, भटजी कुठला. आणि तो छदमीपणाने हसला.
वसंतच्या मनात निरनिराळ्या भावनांची धांदल उडाली. खरंच का उषेला आपल्याशी बोलायचं होतं? आणि ह्या विचाराने त्याला थोडंसं समाधान वाटलं. नंतर त्याला वाटलं की आपण खरोखरच बावळट आहोत. बाळासारखं धीटपणानं आणि मजेदारपणे वागणं आपल्याला जमणारच नाही. मग त्याला आठवलं की लहानपणी बाळानं आपल्याला असंच काही म्हटलं होतं तेव्हा आपण त्याच्या छातीत गुद्दा मारला होता आणि आता आपल्यातली ती विरोधी शक्ती कुठं गेली ह्याचं त्याला आश्चर्य वाटलं. नंतर बाळ म्हणाला, ते गोगटे मास्तर आहेत ना, ते ह्या पोरीवर खुश आहेत. अगदी झकास आहे बुवा पोरगी. आणि वसंताला वाटलं की प्रत्येक माणसाकडे ह्या विचित्र दृष्टिकोनानेच बाळ का बघतो? हाताने दगड मारायचे सोडून तोंडाने दगड मारायची त्याला सवय झाली की काय आजकाल? नंतर दोन तीनदा उषा त्याच्याकडे आली आणि एकदा तर तिने त्याच्याकडे रोखून देखील बघितलं. पण वसंताला वाटलं, छे, आपल्याशी बोलायची तिला इच्छा व्हावी असं आपल्यात काय आहे? बाळासारखं चमकदार संभाषण थोडंच आपल्याला करता येतं. आणि त्यानं निराशेने मान फिरवली. नंतर एक दिवस तो बाळाबरोबर फिरायला गेला होता तेव्हा उषा फिरून परतताना त्याला भेटली. बाळाने तिला आपल्या आकर्षक बोलण्यानं इतकं मोहित केलं की ती सारखी हसत होती. त्या दोघांबरोबर एकाकी मुक्यानं चालताना त्याचं मन उदासीनता आणि असूया यांनी भरून गेलं आणि घराकडे वळताना त्यांचा त्याने निरोप सुद्धा घेतला नाही. आणि नंतर दुपारच्या वेळेला भक भक आवाज करीत आगगाडीने जेव्हा बाभुळवाडी स्टेशन सोडलं तेव्हा त्याभोवती त्याच्या मनाने निर्माण केलेलं आकर्षक वलय नष्ट झाल्यासारखं त्याला वाटलं. व्यथित अंतःकरणाने तो अस्पष्ट उद्गारला, उषा, उषा. आणि त्या सरळ मनाच्या मुलाच्या डोळ्यातून दोन अश्रू ठिबकले. मुंबईला आल्यावर स्वतःच्या क्षुद्रतेची जाणीव त्याला अधिकच होऊ लागली. लहान सहान प्रसंगांनी खिन्न होण्याची सवय त्याला लागली. पूर्वीचा रगेलपणा आणि हट्टीपणा नाहीसा झाला आणि पूर्वी ज्या गोष्टी तो सहज करत असे त्या तो आता घाबरत आणि चाचरत करू लागला. इतके दिवस काही अभ्यास न करता परीक्षेला बसूनही वसंत सहज पास होत असे, पण आता त्याला परीक्षेची भयंकर भीती वाटू लागली. आणि मॅट्रिकला त्याने असा वेड्यासारखा अभ्यास केला की शेवटी पुस्तक वाचू लागल्यावर त्यातील शब्दांचा अर्थच त्याला कळेनासा झाला. तो मॅट्रिक पास झाला, पण शाळेत सुद्धा त्याचा नंबर पाचाच्या आत आला नाही. आणि कॉलेजच्या रंगीबेरंगी जगात, तेथील मोठाल्या वर्गात आणि सदा गुरमीत असलेल्या प्रोफेसरांपुढे त्याला आपण अधिकच क्षुद्र आहोत असं वाटू लागलं.
परत त्या विचित्र भीतीने त्याने टर्मिनलला सुद्धा खूप अभ्यास केला. पण टाइम टेबल बघण्यात चूक झाल्यामुळे त्याच्या हातात पेपर आला तो अगदी कच्चा राहिलेल्या विषयाचा. मध्ये येणाऱ्या रविवारी वाचण्याकरिता त्यानं तो ठेवला होता आणि अति अभ्यासामुळे त्याच्या स्मरणशक्तीला जो एक दुबळेपणा आला होता त्याने त्याला अधिकच दगा दिला. शेवटी त्या पेपरात त्याला शक्य तितके मुद्दे आठवून उत्तरांची स्वतंत्र मांडणी करावी लागली. परीक्षेचा रिझल्ट लागला तेव्हा इतर विषयात त्याला चांगले मार्क्स मिळालेच, पण त्या पेपरात त्याला नेमके सेकंड हायेस्ट मार्क्स मिळाले. आणि प्रोफेसरांनी जेव्हा त्याचं नाव घेऊन त्याला उभं राहायला सांगितलं तेव्हा साऱ्या वर्गाची नजर त्याच्याकडे वळली, अगदी त्या चिवचिवणाऱ्या मुलींची सुद्धा. आणि आपण अगदीच क्षुद्र नाही आहोत ह्याच्या प्रत्ययाने त्याच्या मनाला विलक्षण उल्हास वाटला. त्यानंतर वसंताला स्वतःविषयी एक प्रकारचा विश्वास वाटू लागला आणि वेड्यासारखा अभ्यास करायचं त्यानं सोडून दिलं. उलट अनुभवाने आणि विचाराने कुठल्याही विषयाची पकड घेण्याचं स्वतःचं एक स्वतंत्र तंत्रच त्यानं निर्माण केलं. वार्षिक परीक्षेला तो बसला तो एका विशिष्ट ईर्ष्येने. आणि नंतर त्यानं बोर्डावर जेव्हा रिझल्ट पाहिला, छे छे पाहिला कसला, तो गेल्यावर फर्स्ट क्लास म्हणून त्याच्या मित्रांनी त्याला डोक्यावर घेतलं. आणि मित्रांना चहा दिल्यानंतर पाकिटातले पैसे मोठ्या अभिमानाने इराण्याला देताना त्याला वाटलं की हे ऐकून लहानपणी हसली होती तशी उषा मधुर हसेल. त्यानं आपलं मन आवरलं. असले मूर्खपणाचे विचार सोडून द्यायचं असं त्यानं ठरवलं नव्हतं का? निग्रहाने त्याने ते विचार बाजूला सारले आणि भराभर प्रगतीचे टप्पे गाठत तो पुढे जाऊ लागला. आंतरकॉलेजीय वक्तृत्वाची चढाओढ होती. कॉन्व्होकेशन हॉल नुसता विद्यार्थ्यांनी भरून गेला होता आणि हशा, टाळ्या, हाका, गप्पा ह्यांनी तिथं इतका गोंगाट माजून गेला होता की शेजारच्या माणसाशी बोलायचं म्हणजे हाताचा कर्णा करून मोठ्यानं ओरडावं लागे. वसंता पुढच्या एका खुर्चीवर शांतपणे बसला होता. सभा आणि भाषणं आता त्याच्या अगदी अंगवळणी पडली होती. त्याच्या मागे बसलेला पण ख्रिश्चन मुलगा आपल्या शेजारच्या मुलाला म्हणाला, बरे ते असो, पण आपल्या कॉलेजचा प्रतिनिधी कोण? वसंत देशमुख. शेजारचा मुलगा वसंताकडे बोट दाखवून म्हणाला. वसंताला हसू आलं. त्याला वाटलं बरोबर आहे, ही निर्बुद्ध मुलं आपल्याला निवडणारच. आपल्याला बुद्धिमत्ता आहे तर आपण आपलं वर्चस्व का गाजवू नये? आणि अशा पुष्कळ विद्यार्थ्यांना आपल्याविषयी हेवादावा का वाटावा हे त्याला कळेना. मग ती विचारशृंखला तिथंच सोडून त्याने घाईघाईने परत एकदा आपले भाषणाचे कागद चाळले.
त्याचं नाव पुकारलं गेलं तेव्हा तो स्टेजवर जाऊन उभा राहिला. पहिल्या दोन वाक्यांमधील चटकदार उपरोधाने श्रोत्यांमध्ये हास्याची एक लाट उसळली. वसंताला वाटलं आपण जिंकलं. आणि नंतर वक्तृत्व यशस्वी करण्याकरिता त्याने योजलेल्या बारीकसारीक योजना जशा जशा यशस्वी होऊ लागल्या तसा तसा त्याचा उल उत्साह वाढतच गेला. आणि शेवट तर त्याला इतका सुंदर साधला की सगळ्या हॉलमध्ये टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. विजयाच्या नशेत वसंत जाग्यावर जाऊन बसला. आपल्यानंतर बोलायला कोण उठतं हे बघण्याकरिता त्याने भोवताली दृष्टी फिरवली. नारिंगी रंगाचं पातळ नेसलेली एक सुंदर मुलगी उठून स्टेजकडे जाऊ लागली. वसंताने तिच्याकडे पाहिलं आणि तो स्वतःशीच उद्गारला, उषा! आणि त्याच्या मनातली कुठली तरी सुप्त भावना एकदम फुलारली. अलीकडे उषेला तो जवळजवळ विसरलाच होता. ती पुण्याच्या कुठल्या तरी कॉलेजात आहे असं त्यानं ऐकलं होतं आणि तिकडे ती देखील आपल्यासारखी चमकत आहे असं कोणीतरी म्हटल्याचं त्याला आठवत होतं. पण त्यानं म्हटलं होतं, सुंदर मुलींना चमकणं फार सोपं असतं. पण परवा मात्र हँगिंग गार्डनवर फिरत असताना तिथं बागडणाऱ्या एका गोड युरोपियन छोकरीला पाहून त्याला उषेची एकदम उत्कटतेने आठवण झाली होती. आणि का कोण जाणे त्याचं मन एकदम खिन्न झालं होतं. त्याच्या कॉलेजातील नाटकात काम करणारी आणि मुलांशी धीटपणे बोलणारी तारा जोशी त्याला भेटली तरी त्याचा खिन्नपणा नाहीसा झाला नव्हता. उषा शांतपणे स्टेजवर जाऊन उभी राहिली. एकवार हातातल्या कागदावर नजर फिरवली आणि ते टेबलावर ठेवून तिनं आपली पर्स त्यावर ठेवली आणि हॉलमधला गलबला कमी झाल्यावर तिनं हलक्या आवाजात सुरुवात केली, लेडीज अँड जेंटलमेन. वसंताला भीती वाटली की हिचा आवाज शेवटपर्यंत जाऊन पोहोचतो की नाही कोण जाणे. पण तिसऱ्याच वाक्यात तिचा आवाज पूर्ण उंचीला चढला आणि तिच्या गोड आणि स्पष्ट आवाजाने सगळा हॉल भरून गेल्यासारखं त्याला वाटलं. तिच्या भाषणात टाळ्यांचा कडकडाट अगर हास्याचा स्फोट होत नव्हता, पण मधून मधून स्मित लहरी हॉलमध्ये खेळत होत्या. वसंताला पहिल्याने वाटलं की वक्तृत्व यशस्वी करण्याकरिता योजायच्या युक्त्या हिला बहुधा माहीत नसाव्यात. पण थोड्याच वेळात त्याच्या ध्यानात आलं की त्या तिला पुरेपूर माहीत आहेत आणि त्यांचा संयमपूर्वक उपयोग करण्याची सवय तिनं स्वतःला लावून घेतली आहे. आणि भाषण यशस्वी करण्यापेक्षा आपलं म्हणणं लोकांना कळेल, पटेल आणि त्यांच्या मनावर ठसेल अशा प्रकारे सांगण्याकडे तिची प्रवृत्ती आहे. तिचं भाषण संपलं तेव्हा वसंताने मनःपूर्वक टाळ्या वाजवल्या. इतर लोक टाळ्या वाजवायचे थांबले तरी तो टाळ्या वाजवतच होता. आपल्या जागेकडे जाताना उषेने वसंताकडे पाहून गोड हास्य केलं. मागून एक मुलगा ओरडला, आहे बुवा.
सभा संपल्यावर उषेला भेटायचं असा वसंताने निश्चय केला. पण त्याला पहिलं बक्षीस मिळाल्याचं जाहीर झालं आणि मित्रांच्या गप्पा गोष्टीत आणि ओढाताणीत तिच्याकडे जायलाच काय, पण बघायलाही त्याला फुरसत झाली नाही. पण राहून राहून त्याला वाटत होतं की उषेलाच पहिलं बक्षीस मिळायला हवं होतं. पण हे परीक्षक पुष्कळ वेळा अशा चुका करतात. हॉलमधून तो बाहेर पडला तो त्याला बाळ दिसला. तो आता चांगलाच लठ्ठ झाला होता. त्याच्या अंगावर उंची कपडे होते, तोंड पानपट्टीनं रंगलं होतं आणि हातात सिगारेट पेटत होती. वसंताचं त्यानं अभिनंदन केलं. वसंत त्याला म्हणाला, काय रे, यंदा सिनियरला असशील? बाळ हसत म्हणाला, छे रे, इंटरला गचकलो दोनदा, इतर धंदे करून वेळ उरेल तेव्हा मी अभ्यास करणार. आणि तो खी खी करून हसला. त्याच्याबरोबर ते समानधर्मी मित्रही खिंकाळले. संध्याकाळी वसंत जेव्हा आराम खुर्चीत पडला होता तेव्हा उषेविषयीच्या विचारांनी त्याच्या मनाला एखाद्या दुलदुलीत दुलईसारखं गुरफटून टाकलं होतं. त्या गोड तंद्रीत असताना बाहेरून कुठला तरी ओळखीचा स्वर कानावर आल्यासारखं त्याला वाटलं आणि नंतर त्यानं ओळखलं की तो आवाज उषेचा होता. एखादी सम्राज्ञी आल्यावर मधुर संगीत सुरू व्हावं आणि मानकऱ्यांची धांदल उडावी तशी त्याच्या मनाची स्थिती झाली. त्यानं उठून एकवार आरशात पाहिलं. आता तो पुरा उंच झाला होता आणि त्याची रुंद छाती आरशात मोठी डौलदार दिसत होती. त्याला कोणी सुंदर म्हटलं नसतं, पण तो तरतरीत खास होता. त्याने उगाच एकदा केसांवरून हात फिरवला आणि काहीशा विमनस्कतेने तो खाली बसला. कधी एकदा ह्या आईचं उषेबरोबरचं बोलणं संपतं असं त्याला झालं. शेवटी पुष्कळ वेळाने एकदा ते बोलणं संपलं आणि उषा त्याच्या खोलीत आली. त्याला वाटलं की अमृतकलश घेतलेली मोहिनीच आपल्यासमोर उभी आहे. तिनं त्याचं अभिनंदन केलं आणि प्रेमळपणे चौकशी केली आणि त्याच्या ध्यानात आलं, आपल्याविषयीची बरीच माहिती हिनं आस्थापूर्वक गोळा केली आहे. त्यामुळे त्याला मोठा उत्साह वाटला आणि उषेला जिंकण्याचा जबरदस्त प्रयत्न करण्याचं त्यानं ठरवलं. कॉलेजमधल्या मुलींशी बोलताना जी एक विशिष्ट लकब यशस्वी ठरली होती त्याच लकबीने तो तिच्याशी बोलू लागला. पण का कोण जाणे, काहीतरी आणि कुठंतरी खटकत होतं. तो जी चटकदार मतं सांगत होता ती तिला पटत नव्हती. त्याचा विनोद तिला मानवत नव्हता आणि किंचित अश्लीलतेची झाक असलेली एक गोष्ट जेव्हा त्यानं तिला सफाईदारपणे सांगितली तेव्हा नापसंतीची छटा तिच्या चेहऱ्यावर झरकन सरकून गेली. जणू तिला म्हणायचं होतं, मी तुझ्यापासून असल्या गोष्टींची अपेक्षा केली नव्हती रे. पण विजयाला सरावलेल्या वसंताच्या लक्षात ह्या गोष्टी आल्याच नाहीत. इतका तो आपल्या बोलण्यात रंगून गेला होता. शेवटी तो तसाच उत्साहाने बोलत असताना ती उठून हलकेच म्हणाली, बरं मी जाते आता, उशीर होईल मला. आणि वसंताकडे एकदा हसून बघून ती जाऊ लागली.
काय झालं ते वसंताच्या एकदम ध्यानात आलं. त्याचं तंत्र, त्याची लकब ह्यांचा पराजय झाला होता. त्यांच्यामधला जो एक विशिष्ट दुवा तुटला गेला होता तो त्याला आता परत सांधता आला नव्हता. त्यांच्या पहिल्या भेटीत परस्परांकडे पाहून त्यांनी जे हास्य केलं होतं तसं हास्य त्यांनी ह्यावेळी केलं नव्हतं. कॉलेजात आल्यापासून आपण जे कमावलं ते ह्या मुलीला आकर्षू शकत नाही ह्याचं त्याला आश्चर्य वाटलं. आणि ह्याहून देण्यासारखं दुसरं आपल्याजवळ आहे तरी काय असा त्याला प्रश्न पडला. एक प्रकारची मानवी असहाय्यता त्याला वाटू लागली आणि उषा बाहेर पडणार इतक्यात त्याच्या तोंडून हाक निसटली, उषा. नंतर त्याला वाटलं, छे, काय वेड्यासारखं केलं आपण हे. त्यानं एकवार साशंक मुद्रेने उषेकडे पाहिलं आणि मग काय करावं हे न कळल्यामुळे तो खिडकी बाहेर पाहू लागला. उषा दारात थबकली आणि क्षणभर तिनं वसंताकडे टक लावून पाहिलं. मग ती मंद गतीने त्याच्याजवळ जाऊन उभी राहिली. वसंताला वाटलं ती आता विचारेल काय, पण ती नुसती स्तब्ध उभी राहून त्याच्यासारखीच खिडकी बाहेर पाहत होती. सभोवार वेडीवाकडी पसरलेली बेढब छपरं सायंकाळच्या सुवर्ण प्रकाशाने न्हावून निघाल्यामुळे सुबक दिसत होती आणि मध्येच डोकावणाऱ्या गिरणीच्या एकांड्या धुराड्यातून धुराची वक्र रेषा रेंगाळत दूरवर चालली होती. त्या दोघांची स्तब्धता परस्परांना अस्वस्थ करत नव्हती. उलट दोघे एक प्रकारच्या शांत मनस्थितीत बाहेर बघत होती. वसंता सहज म्हणाला, हे धुराडे पाहून मला लहानपणी वाटायचं की कोणीतरी अगडबंब साहेब भला मोठा चिरूट ओढतो आहे. तुला ग? उषेला हसू आलं. ती कुठच्या तरी आठवणीने म्हणाली, मला पण. तिला वाटलं की विचित्र कल्पना करणारा, सरळ मनाचा आणि उमदा छोटा वसंत आपल्याला परत सापडला आणि ती कौतुकाने त्याच्याकडे पाहू लागली. त्याच्या शर्टची दुमडलेली कॉलर सारखी करून त्याला नीटनेटकेपणाचा धडा द्यावा असं तिला वाटलं आणि आपल्या कुरळ्या केसांचा भांग निष्काळजीपणे विस्कटून टाकल्याबद्दल त्याच्यावर रागावणंच योग्य आहे असं तिच्या मनानं ठरवलं. वसंताने तिच्याकडे पाहिलं आणि इतका वेळ जो प्रश्न विचारायचा त्याला धीर झाला नव्हता तो त्याने हलक्या आवाजात विचारला, उषा, मी तुला आता आवडत नाही ना ग? उषेने आपल्या नखाग्रांकडे उगीचच नजर फिरवली आणि मजेदारपणे मान हलवली. जणू तिला म्हणायचं होतं, किती हा वेडा प्रश्न.
तिच्या मोहक केशरचनेवर होणारा सूर्यप्रकाशाचा खेळ अधिक मनोहर की तिच्या गोड मुखावरचा भावनांचा संभ्रम अधिक आकर्षक? हे कोडं वसंताला पडलं आणि त्याने हलकेच तिचा हात पकडला. इतक्यात कब्बशा वाजल्याचा आवाज झाला आणि आईचा आवाज आला. आई म्हणाली, चहा आणला आहे हां. आणि चोरून खाऊ खाताना पकडल्या गेलेल्या लबाड मुलांसारखी त्या दोघांची अंग थरथरली. धन्यवाद.